प्रभाग क्रमांक चारमध्ये आपण आलेलो आहोत. मोहसीन बाबू शेख आणि मंदाकिनी संजय पाडोळे हे या ठिकाणी राष्ट्रवादी तुतारीकडून अ, प्रचार करताना दिसत आहेत. त्यांच्याशी आपण अ, बातचीत करूया. नमस्कार बाया, काय नाव काय?
नमस्कार. अनिकेत संजय पाटोळे.
काय कशाचा प्रचार चालू आहे?
आपल्या नगरसेवक उमेदवारीचा.
कोण आहे उभा?
मम्मी आहेत माझ्या.
नाव काय?
मंदाकिनी संजय पाटोळे.
आणि दुसरं उमेदवार?
अ, मोहसीन बाबू शेख.
प्रचार चालू आहे का घरोघरी?
हो हो, घरोघरी.
कसा रिस्पॉन्स आहे, काय आहे?
रिस्पॉन्स सगळ्यांचा शंभर टक्के.
आहे का?
हा.
किती मतदान आहे?
विजय हा मोहिते पाटलांचाच फिक्स आहे.
बरं.
हा.
आपल्यासोबत उमेदवार आहेत मोहसीन शेख. नमस्कार.
नमस्ते.
कसा आहे प्रचार द- दौरा, प- कसा प्रतिसाद आहे?
प्रचार आमचा होम टू होम चालू आहे आणि प्रचाराची झंझावात विजयदादांनी आमच्यावर दिलेले एक जबाबदारी आणि जे बाहेरचं अतिक्रमण आपल्या गावात होत आहे त्याला थांबवण्यासाठी गावकरी सज्ज झालेले आहेत आणि नक्कीच तुम्हाला तीन तारखेला निकाल दिसेल, सत्तावीस आणि इकडे झिरो, हे तुम्हाला नक्कीच आम्ही रिझल्टच्या माध्यमातून दाखवणार आहे.
किती मतदारसंख्याच्या प्रभाग क्रमांक चारमध्ये?
प्रभाग क्रमांक चारमध्ये पस्तीसशे अडुसष्ट मतदारसंख्या आहे आणि याच्यातले बरेच मतदार आहे का नाही परगावीतले पण आमचे मतदार संपर्कात आहे. बरेच मतदार आम्ही पोलिंग करून घेणार आहे आणि आमचे जेवढे उमेदवार आहेत ह्या प्रभाग क्रमांक चारमध्ये तर आम्ही विजय होणारच आहे चांगल्या मताने आणि इतर वार्डातलेही आणि नगराध्यक्षाचाही उमेदवार आमचा चांगल्या मताने निवडून येणार आहे.
काय आहेत प्रचारातले मुद्दे काय आहेत?
विकास हाच आमचा प्रथम मुद्दा आहे. बाकीचे आरोग्याचे प्रश्न असतील, प्रशासकीय कामातले काही प्रश्न असतील, जसे की रेशन कार्ड, घरकुलच्या योजनेतले कामं, हे आम्ही मुद्दे घेऊनच आज सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचत आहे, मतदारांपर्यंत पोचत आहे आणि नक्कीच यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी शिवरत्न परिवार आणि मोहिते पाटील कुटुंब सक्षम आहे आणि त्यांचे हे सत्तावीसच्या सत्तावीस शिलेदार नक्कीच आम्ही विजयी होणार आणि ह्यांच्या सर्वांचे आम्ही प्रश्न मार्गी लावण्यासाठी सज्ज झालो आहे.
विरोधकांची सभा झाली, त्यामध्ये अकलूजमध्ये दहशतवाद आहे किंवा विकास कामं नाहीत असा आरोप करण्यात आला, त्याबद्दल काय?
आहे ना, दहशतवाद आहे, विकासाचा दहशतवाद आहे. तुम्ही पाहताय आज अकलूजमध्ये जे काही कार्यालय आपल्याला पंढरपूरला होते, आर टी ओ कार्यालय, जिथं आपल्याला आर टी ओसाठी जावं लागत होते पासिंगसाठी, आज अकलूजमध्ये ते कार्यालय आहे. बाकीचं बघायला गेलं प्रांत कार्यालय आपल्या अकलूजला आहे, खरेदी विक्रीचे कार्यालय आपल्या अकलूजला आहे आणि पाहिजे असा विकास जर बघायला गेला, शिवसृष्टी आहे आपल्यापाशी, जे एक पर्यटन स्थळाच्या माध्यमातून आपल्या लाखो लोक वर्षात येऊन जातात आपल्यापाशी. याच्यामु याच्यामुळे पर्यटनाच्यामुळे आपल्या अकलूजचा टर्नओव्हर वाढतो आहे, आपल्या अकलूजचा विकास होतो आहे. सर्वसामान्य रिक्षाचालकपासून हॉटेल व्यावसायिक सगळ्यांना आपल्याला रोजगार निर्माण झालेला आहे पर्यटनाच्या दृष्टीनं. तर बरेच असे मुद्दे आहेत आणि बरेच असा विकास झालेला आहे. आज बघायला गेलं तर सयाजीराजे वॉटर पार्क जरी असेल त्यालाही बरेच लोक येत आहेत. त्याच्यामुळे येथील हॉटेलधारक, लॉजधारक म्हणजे जे आहेत त्यांचाही व्यवसाय वाढत आहे, रिक्षा चालकांचा व्यवसाय वाढत आहे. म्हणजे पर्यटनाच्या दृष्टीनेही अकलूज अग्रेसर आहे. तसेच विकासाच्या मुद्द्यातही अकलूज पूर्वीपासून पुढे होता,
नागरिक ज्यावेळेस तुम्ही प्रचार करायला जाता त्यावेळेस नागरिकांच्या प्रतिक्रिया काय येतात?
येथून पुढे राहणार आहे. नागरिकांची प्रतिक्रिया एवढे देतात, छोटे मोठे प्रश्न असतात आणि ते मार्गी लावण्याचा आमचा इलेक्शनच्या अगोदरचा पावला आहे आणि आम्ही सोडवलेला आहे. ते बरेच प्रश्न इलेक्शनच्या अगोदर आम्ही सोडवायचा प्रयत्न करतो आणि सुटलेले आहेत. राहिले प्रशासकीय यंत्रणेतले काही प्रश्न, नक्कीच आम्ही त्यांनाही पुढच्या महिन्यात सर्व प्रश्न मार्गी लावण्याचा आमचा हा संकल्प आहे.
प्रचाराची रणनीती कशी आहे? म्हणजे होम टू होम आहे का कॉर्नर बैठका वगैरे आहे?
रणनीती ही आमची home to home to home आहे. सर्व मतदारांना आमचा चेहरा दिसणे, आमचे उमेदवार कळणे हे जरुरी वाटते आम्हाला. त्यांचा आशीर्वाद घेणे आम्हाला जरुरी वाटते आणि केलेले काम हे पोहोचवणे आम्हाला जरुरी वाटते.
विजयाची खात्री आहे का?
शंभर टक्के.
तुमच्या तुमच्याबद्दल माहिती सांगा की.
तर विजय
आता माझ्याबद्दल माहिती सांगायला गेलं तर मी पत्रकारिता क्षेत्रातून पण आलो आहे आपल्या माध्यमातून, आणि दुसरी गोष्ट सामाजिक चळवळीतही काम करतो आहे मी आणि करत आलेलो आहे. ह्याच्या पुढे नक्कीच आम्ही सामाजिक चळवळ आणि बाकीचे राजकीय चळवळ बरोबर घेऊन आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन विकास पोहोचवण्याचा, त्यांचे काम करण्याचा आमचा हा दृष्टिकोन आहे, दूरदृष्टी आहे.
आपल्याबरोबर दुसरे उमेदवार आहेत मंदाकिनी पाडोळे. नमस्कार ताई,
नमस्कार.
कसा आहे प्रचार चालू? काय लोकांचा उच प्रतिसाद कसा आहे?
एकदम छान आहे. शंभर टक्के छान आहे एकदम सगळा.
घरोघरी जाऊन आहे का?
हो.
बरं बरं.
होमटोन
आणि विरोधकांची सभा झाली परवा विजय चौकात, त्यांचं असं म्हणणं आलं की मोहिते पाटलांनी विकासच केला नाही.
नाही केला नाही, कसा केला तेव्हा त्यांच्यामुळं तर सगळं अकलूज हे आहे, मोहिते पाटलामुळं तर.
बरं बरं.
आणि प्रत्येक ठिकाणी सगळ्यांचा विजयच होणार आहे आणि तीन तारखेला तुम्हाला कळलंच.
की आपण आता उमेदवार म्हणून उभा आहात, लोकांना मते मागताय, आपलं सामाजिक सेवेतील काम काय?
र रस्त्याचे कामं करणे, कुठं गटरी तुंबले ती करणे, परत घरोघरी त्यांचे जाणे काय बघणे काय करणे, लाईटीची कामे.
हं. हं. तर या
महिलांचा प्रतिसाद कसा आहे? तुम्ही महिलांबरोबर जाताय, बाय- महिलांना बोलताय.
छान आहे एकदम सगळ्यांचाच.
हळदी कुंकू तुम्ही बघत असाल, त्यांच्या डोक्याला जागा राहिली नाही आहे.
आपलं नाव काय?
माझं नाव जुबेर बागवान. त्यांनी विचारलं की प्रतिसाद कसा आहे महिलांचा, त्यांच्या डोक्याला बघा कुंकू लावायला सुद्धा जागा नाही आहे, म्हणजे असा प्रतिसाद मिळतोय आम्हाला.
बरं. आणि विरोधकाचं मत आहे दहशतवाद.
विरोधकाचा विरोधकाकडे काही नाही आहे सध्या, त्यांना टीका आणि टिपणीशिवाय त्यांच्यापाशी काही नाही, त्यांच्या हाताला काही सुद्धा लागणार नाही आहे. त्यांचं काम ते करतायत, त्यांचं काम त्यांनी करू दे आणि जसे आले तसेच रिटर्न माघारी जाऊन दे. तीन तारखेला
लाडक्या बहिणीचा मुद्दा त्यांनी घेतला, लाडक्या बहिणीला पैसे दिल्यामुळे महिला तिकडे आकर्षित होतील, काय वाटतंय का तुम्हाला काय लाडक्या बहिणीचा परिणाम?
नाही होणारच नाहीत.
लाडकी बहिणीचा विषय विधानसभेचा विषय आहे, गाव लेवलला काय त्याचा विषय आहे.
हं.
ते लाडकी बहिणीचा विषय विधानसभेचा आहे, गाव लेवलचा काय नाही त्याचा विषय.